नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक मार्गदर्शन आणि सायंटिफिक काहीतरी फॉर्म्युले देण्याचा प्रयत्न करतो. कारण की माझी एक इच्छा म्हणजे प्रामाणिक इच्छा असते की लोकांना कुठेही Sexologist कडे न जाता किंवा कोणत्याही viagraसारख्या औषधी घेण्याची काही गरजच नाही पडली पाहिजे. कारण की आपल्या किचनमध्ये औषधांचा खजाना आहे आणि त्या किचनमधले जे वस्तू असतात, जे की पदार्थ असतात, जे की व्हेजिटेबल्स असतात, त्याच्याच विषयी मी तुम्हाला नेहमी काय काय त्यांच्यामध्ये असतं, त्याचे उपयोग काय असतात, ते कसे घ्यायचे याचा नेहमी सांगण्याचा प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे गाजर. हे गाजर पण खूप म्हणजे गुणकारी औषध आहे, कारण की आपलं सेक्च्युअल पॉवर आणि स्टॅमिना वाढवण्यासाठी या गाजरमध्ये बीटा कॅरोटीन असल्यामुळं आपलं ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी, आपल्या इंद्रियाकडचं रक्तपुरवठा वाढवण्यासाठी खूप चांगली मदत होऊ शकते. पण गाजर तुम्ही दोन तीन प्रकारात खाऊ शकता, याचं सलाद म्हणून खाऊ शकता. हे खायला पण टेस्टी आहे, इझिली अवेलेबल आहे, स्वस्त पण आहे आणि याचे खूप जास्त बेनिफिट आहेत. कारण याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहे, हायड्रेशन होण्यासाठी चांगलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स, मॅग्नेशियम, कॅल्शियम सगळेच याच्यामध्ये मिनरल्स पण आहेत. तर या सर्व ज्या गोष्टी तुमच्या शरीरामध्ये बरोबर चांगल्या बॅलन्समध्ये असतील तरच तुमचं सेक्च्युअल लाईफ बॅलन्समध्ये असणार. तर सेक्च्युअल लाईफ फक्त औषधी घेताना सॉल्व करायचा तुम्ही केव्हाही प्रयत्न करू नका. जर तुम्हाला गाजर रोजची एक खायची असेल तर तुम्ही सलाद खा किंवा गाजरचा ज्यूस घ्या, ज्यूस बनवा आपल्या मिक्सर ग्राइंडर मिक्स मिक्स करून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन तुम्ही लवंग टाका, त्याच्यानंतर दोन ते तीन तुम्ही काळी मिरी टाका आणि एक इलायची टाका आणि त्याच्यामध्ये अर्धा चम्मच शहद टाकायचं, जेणेकरून हे पूर्ण जर ज्यूस तुम्ही जर बनवला, हा तुम्हाला कुठे बाजारात भेटणार नाही, घरीच बनवावं लागेल. हा जर डेली तुम्ही एक एक म्हणजे नऊ वाजताच्या दरम्यान रोज एक ग्लास जर ज्यूस घेतला तर तुमच्या बॉडीमध्ये नॅचरल एल आर्जिनिन मिळतील, व्हिटॅमिन्स मिळतील, मिनरल्स मिळतील आणि बीटा कॅरोटीन जे खूप महत्त्वाचा पदार्थ घटक आहे आपल्या गाजरमध्ये तो पण तुम्हाला मिळेल. म्हणून गाजरचं ज्यूस घ्या आणि laingik samsya पळवा असं पण मी बोलण्यास कमी करणार नाही, कारण की खूपच गुणकारी आहे. मी प्रत्येकाला माझ्या आलेल्या प्रत्येक पेशंटला जेव्हा मी काउन्सिलिंग करतो, त्यांना खाण्यापिण्याचे जेव्हा नियम सम समजावतो, त्याच्यामध्ये मी गाजरचा म्हणजे वापर करायचा आहे हे नमूदच करतो. तर मित्रांनो, गाजर ही खूप गुणकारी आहे आणि आपल्या किचनमध्ये अवेलेबल आहे. आजपासून तुम्ही गाजरचा ज्यूस घ्या, तीस दिवस ज्यूस घ्या, मी जसं सांगितलं तसं त्याच्यामध्ये काय पदार्थ टाकायचे टाका आणि एक महिन्यानंतर तुम्ही माझ्या कॉमेंट आपल्या व्हिडिओवर माझ्या कॉमेंट करा, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला काय बेनिफिट भेटले हे तुम्हाला नक्कीच कळून चुकेल.
कारण की हार्ट फ्रेंडली आहे, किडनी फ्रेंडली आहे, गट फ्रेंडली आहे, याच्यामध्ये फायबर पण आहेत. तर प्लीज मित्रांनो, गाजरचा ज्यूस तुम्ही रोज सकाळी एक ग्लास घ्या आणि बेनिफिट बघा. धन्यवाद मित्रांनो.